Shri Swami Samarth मित्रांनो, घरामध्ये आर्थिक चणचण कधीच भासू नये असं जर वाटत असेल तर या गोष्टी करायला आजपासूनच सुरुवात करा. या गोष्टी केल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाची आवक वाढेल, घरामध्ये येणारे पैसा घरामध्ये टिकून राहील आणि नवीन पैसा येण्याचे मार्ग देखील उपलब्ध होतील. सर्व आजारपण घरामधील दूर होतील, भांडण तंटा सर्व काही बंद होईल, घरामध्ये आनंदी आणि भरभराटीचे वातावरण निर्माण होईल. एक, शक्यतो गहू शनिवारीच दळून आणावेत. गहू दळून आणताना मूठभर काळे हरभरे अवश्य मिसळावेत. यामुळे घरामध्ये धनधान्य कमी पडत नाही. एखाद्या शुभ मुहूर्तावर हळकुंड प्राप्त करून आपल्या दुकानात पैसे ठेवण्याच्या ठिकाणी सुरक्षित ठेवावे. यामुळे धनलाभ होतो. घरामध्ये तुळशीचे रोपटे नक्की असावे. दररोज संध्याकाळी तिथे तुपाचा दिवा लावावा. याने घरामध्ये सुख समृद्धी सदैव राहते. एखाद्या फकीर गूळ आणि चणे दान करावेत. यामुळे सौभाग्य वृद्धिगंत होते. घरात सुख शांती आणि ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी असं वाटत असेल तर नित्यनेमाने सकाळी दोन दोन चमचे थोडासा मध आंघोळीच्या पाण्यात टाका किंवा मग हळद टाका. यामुळे लक्ष्मीनारायणचा आशीर्वाद मिळतो. आणि आंघोळ झाल्यानंतर सूर्याला तांब्याच्या पाण्यात तांब्याच्या तांब्यामध्ये एक लोटा जल गूळ टाकून अर्घ्य द्यावे. वयाने आणि नात्याने मोठे असलेल्या व्यक्तींचा सन्मान करा, त्यांचा अपमान करू नका. त्यांचे शुभाशीर्वाद घेतल्याने जीवनात नेहमी सुख समृद्धी आणि यश मिळतं. कोणत्याही शुभ कार्यासाठी पैशासंबंधित महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाण्यापूर्वी दही साखर खाऊनच बाहेर पडावे. दही साखर नसेल तर कोणता तरी गोड पदार्थ नक्की खावा. अशोक, पिंपळ, वड, आंबा, डाळिंब, गूळ हे सर्व पवित्र वृक्ष आहेत. एखाद्या शुभ मुहूर्तावर वृक्षांच्या फांद्या घरी आणून ठेवल्याने घरामध्ये बरकत येते. माकडांना हरभरे किंवा फळे खाऊ घालावेत. सोबतच दररोज घरात हनुमान चालिसाचा पाठ वाचावा. हनुमान वाहक मंत्र म्हणावेत. यामुळे प्रवासामध्ये आपले रक्षण होते व साधकाच्या मनातील तमाम इच्छा पूर्ण होत असतात. सुदैवाने एकाक्षी नारळ जर कुठे प्राप्त झाला तर तो देवघरात नक्की ठेवावा. असा मिळणं नारळ मिळणे भाग्यकारक असते. दर महिन्याच्या पहिल्या गुरुवारी आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली बसून श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा अकरा वेळी जप करावा. यामुळे घरामध्ये सदैव सुख नांदतं. तिजोरीत नेहमीच पैशांचा खडखडाट असेल, तिजोरी नेहमी रिकामी राहत असेल तर अश्लेषा नक्षत्रावर वडाचे पान आणावे व तिजोरीत ठेवावे. यामुळे हळूहळू पैसा येऊ लागतो. रोज एक तरी वेलची नक्की खावी. असं केल्याने शुक्र मजबूत होतो व शुक्र आपल्याला लक्झरियस लाईफ प्रदान करतो. त्यामुळे आपला शुक्र ग्रह मजबूत बनवा. यासाठी रोज सकाळी एक वेलची नक्की खा. सध्या वापरात असलेला नावेचा खिळा घरी आणून घरच्या मुख्य दरवाजावर ठोकावा. यामुळे घरात आनंद टिकून राहतो. जर एखादी नवविवाहिता स्त्री मनापासून खळखळून हसली आणि तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले तर हे अश्रू घेऊन जिभेच्या टोक्यावर घ्यावे.
यामुळे असाध्य कार्य साध्य होते, संपत्ती मिळण्याचे मार्ग मोकळे होतात. दारिद्र्य घालवण्यासाठी पहिल्यांदा जन्म दिलेल्या काळ्या मांजरीचा झार मिळवावा. हा झार वाळवून पैसे ठेवण्याच्या तिजोरीत, कपाटात किंवा गल्ल्यात ठेवावा. त्याला धूप अगरबत्ती ओवाळावी. यामुळे अमाप पैसा मिळतो. घरामध्ये अचानक पैसा येणे सुरू होते. एखादी शिळी भाकरी अगर चपाती घरावरून एकतीस वेळा उतरावी आणि चौकात ठेवून द्यावी. यामुळे आपल्या घराची नजरबाधा दूर होते. घरातील सर्व कटकटीपासून मुक्ती मिळते. दारिद्र्य, दुःख, ग्रहपीडा सर्व दोष नाहीसे होतात. स्वयंपाकघरात बनलेली पहिली भाकरी गाईच्या नावाने बाजूला काढून ठेवावी. दररोज गाईला गोग्रास दिल्याने घरात बरकत येते. गाईप्रमाणेच कावळा, चिमणी, कुत्रा यांना सुद्धा स्वयंपाकघरातील काही हिस्सा नक्की द्यावा. नजरबाधा यापासून कुटुंबाचे रक्षण होते. तृतीयपंथीयांचा कधीही अपमान करू नये, उलट त्यांचा आशीर्वाद घ्यावा व त्यांनी दिलेला बंद रुपया तिजोरीत किंवा गल्ल्यात सांभाळून ठेवावा. यामुळे धन वाढीस लागते. रात्री जेवण करताना शेवटची भाकरी कुत्र्याला खाऊ घालावी, शत्रू शांत होतो. पाण्यातील माशांना पिठाचे गोळे बनवून खाण्याकरता टाकावेत. यामुळे आर्थिक प्रगती साध्य होते. पैसा घरात येऊन तो टिकण्यासाठी उपाय. कोणत्याही शुभ कार्यात कापुराचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषासह नकारात्मक ऊर्जाही दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर अवश्य जाळावा. असं केल्याने आर्थिक सकारात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम असा आहे, जे तुम्ही काही देता ते दुप्पट होऊन तुम्हाला परत मिळते. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निश्चितच राहील. परोपकारातील सर्वात मोठे काम म्हणजे दान आहे. अन्नदान करण्याबरोबर खालील उपाय केल्याने अन्नाचे भांडार भरून राहते. संध्याकाळची पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यात दोन लवंगा जरूर टाका. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दरवाजाच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला लावू शकता. असं केल्याने देवी देवतांचा व पितरांचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे घरात बरकत येते. जेव्हा तुम्ही चपाती बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर दुधाचे थेंब शिंपडा. असं केल्याने सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते. यासोबतच गाईला भाकरी खाऊ घाला व पिठाच्या गोळ्यामध्ये तुम्ही गूळ घालून गाईला खाऊ घालू शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घाला. कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनामध्ये प्रगती, सुख आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या नंतर मारू नये. असं मानलं जातं की असं केल्याने लक्ष्मी घरातून बाहेर पडते, तिथे अलक्ष्मी वास करते व बरकत होत नाही. जेवणाचे ताट नेहमीच टेबलवर अथवा आपल्यासमोर असावे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरू नका. असं केल्याने अन्न दुरुस्त प्रेत योनीत जाते. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही शिल्लक ठेवू नका. जेवणानंतर अन्न स्वयंपाकघरात ठेवा. बेडवर, टेबलवर असं कधीही ठेवू नका. अगदी वर ठेवू नका. रात्रीच्या वेळी घरात खरकाटी भांडी ठेवू नका.
अन्न खाण्यापूर्वी देवाची प्रार्थना अवश्य करा. जेवताना जास्त बोलू नका, रागवू नका. रात्रीचे जेवण कुटुंबियांसह बसून करावे. जेवताना विचित्र आवाज काढू नये. रात्री दही सेवन केल्यास लक्ष्मीचा अनादर होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि आर्थिक समस्या नको आहेत त्यांनी रात्री दही सेवन करू नये. अन्न हे नेहमी पूर्व दिशेकडे आणि उत्तर दिशेकडे तोंड करून खावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसूनच अन्न खावे. यामुळे राहूला शांती मिळते. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. गाय, ब्राह्मण किंवा अग्नीला उष्ट्या हाताने पायाने स्पर्श करू नका. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नये. अशा ठिकाणी झाडूला ठेवावे की कोणत्याही पाहुण्याला तो दिसणार नाही. बेडखाली झाडू ठेवू नका. बेडमध्ये झाडू ठेवल्यास पती पत्नीमध्ये सतत भांडणं होतात, त्यांच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराच्या चारही कोपऱ्यामध्ये स्वच्छता ठेवा. विशेषतः ईशान्य आणि बाह्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवा. करिअरमधील स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी आणि हलकी ठेवणे शुभ नाही, म्हणून या दिशा रिकाम्या ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा आणि व्हायलेट रंग वापरू नका. बेडशीट, पडदे, भिंतीचा रंग असा असला तरी वापरू नका. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे असावेत. या ईशान्य दिशेला कधीही जिना करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर, छताला तडे पडू देऊ नका. तसे झाल्यास त्वरित ते भरून घ्या. घरात भेगा पडणे अशुभ मानले जाते. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय नेहमी दक्षिणेकडे करून झोपू नका. तुमच्या शर्टचा वरचा खिसा फाटला असेल तर तो दुरुस्त करा. कोणीही कोणत्याही प्रकारचे मादक पेय पिऊ नका. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार झोपण्याची सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरू नका. नखे, केस वाढवून ठेवू नका. घरातील सर्व छिद्रे जरूर सकाळी आणि संध्याकाळी, रात्री तिन्ही वेळा पाण्याने स्वच्छ धुवा. घरामध्ये पूजेची खोली नसेल तर लाल किंवा वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्या. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्रतज्ञाचा संपर्क साधून पूजा कक्ष बांधून घ्या. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नका किंवा चित्र ठेवू नका. पूजेच्या खोलीशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवदेवतांच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवतेचे दोन चित्रे अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे समोरासमोर असतील. तिजोरीमध्ये पिवळ्या कपड्यात हळदीची गाठ बांधून ठेवा.
काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादींची नाणी ठेवा. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली, चंदनाची किंवा अगरबत्तीचे पाकिट ठेवू शकता, जेणेकरून सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली फुलं किंवा हार सुकल्यानंतर घरामध्ये ठेवणे हानिकारक आहे. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तीचे वर्चस्व जास्त असल्याने या काळात खालील गोष्टी करू नयेत असे सांगितले जाते. झोपणे, खाणे पिणे, शिवीगाळ करणे, भांडण करणे, असंभव सत्य बोलणे, रागवणे, प्रवासाला निघणे, शपथ घेणे, पैसे देणे किंवा घेणे, रडणे, वेदम मंत्रांचे पठण करणे, काम करणे, दारात उभे राहणे अशी कामं संध्याकाळच्या वेळी करू नयेत. यावरील नियमांचं पालन न केल्यास बरकत निघून जाते किंवा दारू पिणे, अपमान करणे, अतिउत्साह होऊन खाणे, अनैतिक कृत्य करणे यामुळे आपल्याला त्रास भोगावा लागतो व असे पैसे हॉस्पिटलमध्ये आजारपणात खर्च होतात. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजीकडे तुमच्या पापाची क्षमा मागा आणि दररोज हनुमान चालिसा वाचावी. तसेच ते तुम्हाला आशीर्वाद देतील. मग आधी घर आणि गृहस्थिती सुधारेल व धन कमाईचा मार्ग खुला होईल. घरातील वस्तू वास्तूनुसार शास्त्रानुसार ठेवा. तसेच घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घरामध्ये हरिपूजा, स्वस्तिक घराबाहेर बनवा, हळद घाला आणि आरती करा. यासोबत जे लोक उंबरठ्याची पूजा करतात तेथे लक्ष्मी येते. त्यांना रोज सकाळी संध्याकाळी कापूर जाळून घरातील वातावरण सुगंधी करावे. उंबरठ्याजवळ तुपाचे दिवे लावावेत. त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक म्हणून त्यांची पिवळी फुले व अक्षता अर्पण करावेत. लक्ष्मीचे आगमन होईल. पिंपळाच्या झाडाखाली देवांचा वास आहे. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारी हात लावावा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तीळ, तेल, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दर शनिवारी हे काम करत राहिल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा. मग घरी परत या, मागे वळून पाहू नका. यामुळे आर्थिक लाभासह प्रत्येक वाईट शक्ती तुमच्यापासून दूर राहील. महालक्ष्मीचे ध्यान केल्यावर कपाळावर शुद्ध कुमकुमचा टिळक लावा. यामुळे आर्थिक लाभाची बातमी मिळेल. रोज सकाळी संध्याकाळी कापूर जाळा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापुराचा तुकडा जाळतात. विष्णू, लक्ष्मी आणि कुबेर देवतांचा आशीर्वाद मिळण्यासाठी तिजोरीत किंवा पाकिटात तीन नाणी ठेवा. तुम्ही तीन नाणी घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून ठेवू शकता किंवा लटकवून ठेवू शकता. असं केल्याने भाग्य उजळते, सर्व संकटापासून मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशाची चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवून खूपच शुभ समजले जाते.
यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती, चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. हवे असल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले फिश जॉईंटची पेंटिंग देखील मिळवू शकता. वास्तूनुसार अष्टदल कमल बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा. मंगल कलश स्थापित केल्याने धनसमृद्धी येते. त्यासाठी कलशातील पाणी भरून तांब्याचे नाणे टाकावे. त्यावर आंब्याची पाने ठेवावीत. नारळ वरती ठेवावा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली तर ते नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.